दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर ही एकच जागा काँग्रेसला मिळाली होती. अर्थात भाजपच्या लाटेत देखील धानोरकरांनी आपली ताकद दाखवून ही जागा जिंकून आणली होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर सगळंच बदललं. दोन हजार बावीस नंतर अनेक घडामोडी महाराष्ट्रात घडल्या. याच घडामोडीत आता काँग्रेस महाविकास आघाडीसोबत लोकसभेची निवडणूक लढवते. या समीकरणात आता दोन हजार एकोणीस मध्ये एकच जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला यंदा किती जागा मिळतील हे पाहावं लागणार आहे. असं असलं तरी त्यापैकी या तीन जागा काँग्रेसला मिळतीलच अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्या कोणत्या, यंदा काँग्रेसचं नेमकं काय होऊ शकतं हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. मला असं दिसतंय की पाच वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली होती, आम्हाला चार जागा मिळाल्या होत्या आणि एक एम I एमला जागा मिळाली होती. एकंदरीत सहा जागा विरोधी पक्षांना मिळाल्या होत्या. आता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या तीस ते पस्तीस याच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. लोकांना बदल पाहिजे. काँग्रेस, राष्ट्रवादी यांची विचारधारा, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळत असल्याचा ट्रेंड मला दिसतोय. हे विधान आहे शरद पवारांचं. शरद पवारांनी पस्तीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील हे विधान केलं आणि महाविकास आघाडीमधील सगळ्याच पक्षांनी देखील या दाव्याला दुजोरा दिला. या पस्तीस जागांमध्ये दोन हजार एकोणीसला एकच जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला यंदा किती जागा वाट्याला येतील ते पाहूयात. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेल्यास ठाकरेंच्या पक्षाला एकवीस, काँग्रेसला सतरा तर राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागी लोकसभा निवडणूक लढवली. काँग्रेसला मिळालेल्या सतरा जागा म्हणजे उत्तर मध्य मुंबई, उत्तर मुंबई, पुणे, नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, जालना, लातूर, सोलापूर, कोल्हापूर आणि रामटेक या जागी काँग्रेसने आपले उमेदवार देत निवडणूक लढवली. आता या सतरा जागांमध्ये काँग्रेसच्या किती उमेदवार, किती जागांवर किती उमेदवार निवडून येतील हे सांगणं जरी फिक्स नसेल तर सतरापैकी या तीन जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून येतीलच अशा शक्यता आहेत. आता त्या तीन जागा कोणत्या हे पाहूयात. पहिली जागा म्हणजे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीस मध्ये ही एकमेव जागा होती जी काँग्रेसनं जिंकली होती. त्यांचा एकमेव खासदार काँग्रेसकडून निवडून आला होता, ते म्हणजे दिवंगत नेते बाळू धानोरकर. त्यांची ताकद चंद्रपूर लोकसभेत पाहायला मिळाली होती, पण मध्यंतरी बाळू धानोरकर यांचं निधन झालं. त्यामुळे सहानुभूती आणि काँग्रेसची ताकद ओळखत ही जागा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सुटली आणि या ठिकाणी त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपकडून मुनगंटीवार यांच्यावर ही उमेदवारी थोपवण्यात आली असं म्हणलं तरी काय हरकत नाही. या ठिकाणी काँग्रेसने आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देऊन सहानुभूती तसेच कुणबी समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण करण्यावर भर दिला. त्यामुळे या ठिकाणी बाळू धानोरकर यांना मानणारा वर्ग, कुणबी मतं ही सगळी काँग्रेसच्या पदरात पडू शकतात. त्यामुळे काँग्रेसची ही जागा यंदा फिक्स आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून सध्याचे विद्यमान खासदार संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसकडून निवडणूक लढवणारे शाहू छत्रपती हे मैदानात होते. अधिक छत्रपतींना वंचितचा देखील पाठिंबा मिळाला होता.
या ठिकाणी शरद पवारांनी परफेक्ट डाव टाकला असं म्हणलं तरी काही हरकत नाही. ही जागा खरी तर शिवसेनेची, पण छत्रपतींना कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढण्याची इच्छा आहे असं विचारण्यात आल्यानंतर त्यांनी काँग्रेसला पसंती दिली होती, त्यामुळे ही जागा काँग्रेसला सुटली. कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. या ठिकाणी मंडलिक तोंडावर किंवा पथ्यावर पडू शकतात, याचं कारण म्हणजे शाहू महाराजांच्या दत्तक असणाऱ्या विधानावरून ते चांगलेच तोंडघशी पडलेत. शिवाय छत्रपती हे घराण्याचं नाव आणि सहानुभूती यामुळे काँग्रेस या ठिकाणाहून विजय मिळवू शकतो असं दिसून येते. तिसरी आणि मोक्याची जागा म्हणजे धुळ्याची. धुळे लोकसभा मतदारसंघात यंदाची लढत जास्त चुरशीची झाली. धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध शोभाताई बच्छाव अशी लढत पार पडली. धुळे लोकसभा मतदारसंघात पूर्वीपासूनच काँग्रेसचं नेहमीच वर्चस्व राहिले. काँग्रेसच्या दोन नेत्यांनी तीन वेळा या मतदारसंघात सलग विजय मिळवलाय. त्यामुळे बालेकिल्ल्यातच काँग्रेसचा स्वतःच्या अस्तित्वासाठी यंदा संघर्ष सुरू होता. मात्र यंदा हा संघर्ष संपून धुळे पुन्हा एकदा काँग्रेस मिळवेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. इथली जी मुस्लिमांची मतं आहेत ती महत्त्वाची ठरतात आणि यंदा ही जास्तीत जास्त मतं गेम चेंजर ठरतील असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण या ठिकाणी मुस्लिम मतदार जास्त आहेत. शिवाय वंचित आणि एम I एमने आपला उमेदवार दिला नसल्यामुळे यंदा ही मुस्लिम मतं एक गठ्ठा काँग्रेसकडे वळतील अशी चिन्ह दिसत आहेत. शिवाय भामरे यांच्याबद्दलची पक्षांतर्गत गटबाजी त्यांच्यावर उलटू शकते. या तीन मतदारसंघात सध्या तरी काँग्रेसची जिंकण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आणि या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार चांगला मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता आहे. दरम्यान या तीन जागा व्यतिरिक्त आणखी कोणत्या जागा काँग्रेस निवडून येऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि times of democracy T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.